Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी पंचगंगेच्या पाणी पातळीत संथ गतीने वाढ. धरणातील पाण्याच्या विसर्गामुळे येथील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत दीड फुटांनी वाढ झाल्याने पाणी पातळी सायंकाळी एकोणसाठ पॉईंट सहा फुटावर पोहोचली आहे. पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे. तर गुरुवारी आयुक्त पल्लवी पाटील, उपायुक्त नंदू परळकर यांनी यांत्रिक बोटीतून जॅकवेल आणि कट्टीमोळा परिसरात पाहणी करून आपत्कालीन यंत्रणेस दक्षतेबाबत सूचना दिल्या. पंचगंगा नदीवरील लहान पुलाला लागून पाणी वाहत असल्याने बुधवारपासून महापालिका प्रशासनाने बॅरिकेड्स लावून हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. नदीकाठावर आपत्कालीन मदतकार्यासाठी यांत्रिक बोटीसह अग्निशमन दलाचे पथकही चोवीस तास तैनात करण्यात आले आहे. चोवीस तासात पाणी पातळी दीड फुटांनी वाढल्याने आज शुक्रवारी सकाळी पाणी पातळी एकोणसाठ पॉईंट सहा फुटावर पोहोचली आहे. नदीकाठावरील श्री रेणुका मंदिर, स्मशानभूमीपर्यंत पाणी पोहोचले आहे. पाणी पात्राबाहेर पडले असून पाणी पातळीत अशीच वाढ होत राहिल्यास लहान पुलावर पाणी येऊ शकते. पाणी पातळीत सतत वाढ होत असल्याने गुरुवारी महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील, उपायुक्त नंदू परळकर यांनी यांत्रिक बोटीतून जॅकवेल आणि कट्टीमोळा परिसरात पाहणी केली. या पाहणीनंतर त्यांनी आपत्कालीन यंत्रणेस दक्षतेबाबत योग्य त्या सूचना दिल्या. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.